सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेचं Nashik मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामुक्काम आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन सुरू असून कोणत्याही प्रकारे शासन दरबारी या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने हे आंदोलक आंदोलनावर ठाम आहे. याच आंदोलकांची त्यासोबत आंदोलनाचं नेतृत्व करणारे माजी आमदार जे.पी गावित यांची शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आहे. यावेळी विजय करंजकर यांनी गेंड्याच्या कातड्याचं सरकार बसलं, यामुळे कोणतेही प्रश्न सुटत नसल्यामुळे या सरकारनं तात्काळ या आंदोलकांची भूमिका जाणून घेत निर्णय घ्यावा अशी मागणी देखील यावेळी करंजकर यांनी केली आहे.
हे बघा, गेंड्याच्या कातडीचं शासन बसलेलं आहे, आपण पाहिलं असेल. या ठिकाणी अनेक ठिकाणी गारपीट होते, अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातले. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मागे पाऊस पडला, त्याच्या अगोदर पाऊस पडला, त्यावेळेची सुद्धा भरपाई आतापर्यंत शासन देत नाही. शासन फक्त गप्पा मारते, मोठ्या मोठ्या आशा दाखवते आणि कुठेही शेतकऱ्याचा असेल किंवा कष्टकऱ्याचा असेल कुठेही नोकऱ्या देत नाही, कुठल्याही नोकऱ्या देण्यासाठी उपाययोजना करत नाहीये. आणि मग केवळ आदिवासी बांधवांनाच नाही तर सगळ्या संपूर्ण Maharashtra राज्याची फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून होतंय. मोठमोठे कामं, मोठमोठे हे दाखवतात, हवा भरतात आणि केवळ गप्पा आणि गप्पा हे शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय.
कम्युनिस्ट पक्ष त्यासोबत किसान सभेच्या विविध मागण्यांचं आंदोलन हे Nashik येथील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.